नमस्कार मित्रांनो, आजपासून सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे थ्री मिनिट्समध्ये गीता. रोज थोडक्यात समजण्यास सोप्या पद्धतीने, नक्की एका अमोघ गुरुजीकडून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारचे दैनिक राशी भविष्य पाहणार आहोत. पाहूया कोणत्या राशीसाठी आजचा दिवस शुभ राहणार आहे आणि कोणाला थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. मेष, आजचा दिवस साधारण राहील. मनात प्रेम आणि सहयोगाची भावना वाढेल. एखादा जुना मित्र भेटल्याने आनंद मिळेल. मात्र सरकारी कामांमध्ये निष्काळजीपणा टाळा. खर्चात संयम ठेवा, कारण शौकीन वस्तूंवर जास्त खर्च होऊ शकतो. उत्पन्न लक्षात घेऊनच खर्च करा. वृषभ, आरोग्याच्या बाबतीत सतर्क राहा. जुनी समस्या सुधारण्याची शक्यता आहे. प्रवासादरम्यान महत्त्वाची माहिती मिळू शकते. इतरांच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. भावंडांकडून एखादी आनंद वार्ता मिळू शकते. मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. मिथुन, नोकरी शोधणाऱ्यांसाठी दिवस शुभ आहे. नवीन कामाच्या संधी मिळतील. अधिकाराचा गैरवापर करू नका. घरात पाहुणे येऊ शकतात, ज्यामुळे थोडा वाद निर्माण होऊ शकतो. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर योग्य वेळ आहे. कर्क, तुमच्या चांगल्या विचारांचा लाभ होईल. सामाजिक कार्यक्रमात सन्मान मिळेल. मुलं सहलीची मागणी करू शकतात. एखाद्या मनोकामनेची पूर्ती होईल. घरात कर्ज किंवा देणं घेणं यामुळे थोडी चिंता संभवते. गुप्त माहिती इतरांशी शेअर करू नका. सिंह, आरोग्याची काळजी घ्या. वडीलधाऱ्यांच्या सेवेसाठी वेळ द्या. वाहनात अडचण येऊ शकते, त्यामुळे नवीन वाहन खरेदीचा विचार होईल. नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. दिलेलं वचन पूर्ण करा.
कन्या, कन्या राशीच्या लोकांना नवीन काम सुरू करण्यासाठी चांगला दिवस आहे. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. व्यवसायात चढउतार येतील, पण हार मानू नका. कौटुंबिक समस्यांमुळे मन अस्वस्थ राहील. अनावश्यक धावपळ टाळा आणि जबाबदारीने वागा. तुला रास, वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. घर आणि काम यामध्ये संतुलन राखाल. जोडीदारासोबत शॉपिंग किंवा फिरायला जाण्याचा योग आहे. मनापासून लोकांचं भलं विचाराल, पण काही जण त्याचा गैरसमज करू शकतात. घरात पूजापाठ होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, लेनदेन करताना सावध रहा. सासरच्या मंडळींकडून भेट मिळेल. मुलांच्या शिक्षणाबाबत चांगले निर्णय घ्या. धनुरास, गरजा पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. भावंडांकडून साथ मिळेल.
मकर, उन्नतीसाठी शुभ दिवस. नवीन कामाची इच्छा निर्माण होईल. सरकारी कामात निष्काळजीपणा टाळा. कुंभ, कला आणि कौशल्यात प्रगती होईल. निर्णय क्षमता चांगली राहील. मोठं ध्येय ठेवल्यास यश मिळेल. वाहन वापरताना काळजी घ्या.